नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 47 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 300 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 1942 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3250 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे 2104 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 3600 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 46 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे 3056 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये.